नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात स्थूलता किंवा लठ्ठपणा ही एक मोठी समस्या बनली आहे. तर आज आपण पाहणार आहोत की केवळ योगाच्या माध्यमातून आपण वजन कसे कमी करू शकतो किंवा नियंत्रणात आणू शकतो. तर चला तर मग आपण सुरू करूयात योगातून स्थूलता निवारण कसे करणार. परंतु स्थूलता म्हणजे काय त्या आधी आपण समजून घेतलं पाहिजे. तर स्थूलता म्हणजे शरीरात गरजेपेक्षा जास्त चरबी साठणे म्हणजे स्थूलता. याचे मुख्य कारण म्हणजे काय, तर चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव किंवा मानसिक ताण यामुळे आपली स्थूलता वाढतो, आपण लठ्ठपणा वाढतो. आता योगाचं महत्त्व काय यामध्ये, तर योगा केवळ वजन कमी करत नाही तर शरीराची पचन संस्था सुधारते आणि चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम वेगवान करते. यामुळे आपण काही पुढचे आसन बघणार आहोत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच वजन नियंत्रण करण्यासाठी मदत होणार आहे. चला तर मग बघूया. आता आपण पूरक हालचाली बघणार आहोत. पूरक हालचालींमुळे आपण जे काही आसन करणार त्यांचा परिणाम तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळणार आहे आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या आसन करता येणार, यासाठी आपण पूरक हालचाली घेणार आहोत. पूरक हालचालीमध्ये आपण दंडस्थितीमध्ये दोन्ही पायांमध्ये सव्वा ते दीड फुटाचा अंतर असणार आहे आणि दोन्ही हात आपले मांड्यांजवळ असणार आहेत, नजर समोर असणार आहे. तर आता आपण बघणार आहोत पूरक हालचाल पूर्वस्थिती जी आहे ती कशी असणार आहे. पूरक हालचाल पूर्वस्थिती, दोन्ही पायांमध्ये सव्वा ते दीड फूट अंतर आहे, दोन्ही हात आपल्या शरीराच्या जवळ आहे. तर प्रकार पहिल्यामध्ये आपण दोन्ही हात डोक्याच्या दिशेने वर घ्यायचे आहे, दंड आपल्या कानाला लागलेले असते. त्यानंतर दोनला कमरेतून खाली वाकायचं आहे, कपाळ गुडघ्यांच्या दिशेने जाणार आहे. या पद्धतीने पुन्हा सरळ, दोन्ही हात बाजूने खाली. यानंतर प्रकार दुसरा, यामध्ये पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात आपले खांद्यांच्या रेषेमध्ये असणार आहे. त्यानंतर आपल्या डाव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा या पद्धतीने पकडायचा, त्यानंतर उजवा हात वर असेल, नजर वरती असेल, या पद्धतीने पुन्हा सरळ व्हायचा आहे. पुन्हा उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि डावा हात वर असेल, नजर वरती असेल. पुन्हा सरळ करून दोन्ही हात जागेवर, पाय पूर्वस्थितीला. प्रकार तिसरा, यामध्ये पायांमध्ये खांद्याचे इतकं अंतर असणार आहे, दोन्ही हात आपले खांद्याच्या रेषेत असतील आणि डावीकडून आपल्याला मागच्या दिशेने वळायचं आहे. या पद्धतीने आपले गुडघे सरळ असतील, नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत पोहोचायचे आहे, मान मागे असेल. पुन्हा सरळ व्हायचं आहे आणि उजव्या बाजूने करणार आहोत. मान सरळ, दोन्ही हात सरळ, दोन्ही हात जागेवर, पाय जवळ. पुढचा प्रकार आपण करणार आहोत. दोन्ही हात आपले कमरेवर असतील, दोन्ही पायांमध्ये साधारणपणे सव्वा ते दीड फूट अंतर असेल आणि सावकाशपणे कमरेतून पुढे वाकणार आहोत.
सरळ मागे, सरळ डावीकडे, सरळ उजवीकडे, सरळ. दोन्ही हात जागेवर, दोन्ही पाय जवळ. मानेचे चक्र, यामध्ये दोन्ही हात आपले कमरेवर असणार. मान सावकाशपणे खाली करणार आहोत. डावीकडून सावकाशपणे मागे, उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, मान सरळ, दोन्ही हात. यानंतर आपण स्क्वॉट पोझिशन करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये साधारण अंतर घ्यायचं आहे. दोन्ही तळवे जमिनीच्या दिशेने असतील, दोन्ही हात सरळ असतील. यामध्ये आपण खुर्चीत बसल्याप्रमाणे अवस्था घेणार आहोत. खुर्चीत आपण ज्या पद्धतीने बसतो त्या पद्धतीने आणि टाचा वर स्क्वॉट पोझिशन सोडताना या पद्धती. याच पद्धतीने पुढचा प्रकार करणार आहोत. आपल्या घोट्याची हालचाल, आपला डावा पाय वरती करायचा, आपल्या थाईच्या तिथे पकडायचं, त्यानंतर आपण हवेत असा गोल काढण्याचा प्रयत्न करायचा. अँटी क्लॉकवाईज, क्लॉकवाईज. सोडताना दोन्ही हात जागेवर, पाय जागेवर. पुन्हा विरुद्ध पाय घ्यायचा, मांडीच्या तिथे पकडायचं, हवेत गोल काढण्याचा प्रयत्न करायचा. आपण ज्या पूरक हालचाली केल्या होत्या त्या जलद गतीने तुम्हाला चार वेळेस करायच्या आहे. प्रत्येक सेट चार वेळेस करायचा आहे. आपण जेवढ्या घेतल्या आहेत ना त्या पद्धतीने.